नमस्कार, मी वंदना सलवदे वाघमारे, समुपदेशिका तथा शिक्षिका. शुभम भवतु, सुप्रभात. आजचा सुविचार आहे, आपण जर खूप प्रामाणिक असेल तर मग आपली परिस्थिती कशी का असेना, गरीब असो, मध्यमवर्गीय किंवा अतिश्रीमंत असेल, तरीही जर आपल्यात प्रामाणिकपणा असेल तर मात्र आपण एक उच्च पदावरती नक्की जाऊ शकतो. एक प्रामाणिक माणूस ही ईश्वराची सुंदर निर्मिती आहे असं आपण म्हणू शकतो. कोणत्याही परिस्थितीत जेव्हा आपण प्रामाणिकपणे वागतो किंवा आपल्यामध्ये प्रामाणिकपणा असेल तर वयाच्या कोणत्याही टप्प्याला आपल्याला पद, प्रतिष्ठा, प्रसिद्धी हे मिळू शकतं. आणि प्रामाणिकपणाचे जे फळ आहे ते उत्तमच असतं. एक या संदर्भाने एक छोटीशी गोष्ट आहे की एक राजकुमार असतो आणि त्या राजकुमाराच्या राजवाड्यामध्ये गरीब माणूस कष्ट करत असतो आणि त्याची मुलगी असते. त्याच्या मुली ती पण येत असते कामाला आणि त्या मुलीचं प्रेम त्या राजकुमारावरती असतं. मग राजकुमार जेव्हा विवाहाच्या वयाचा होतो त्यावेळेस त्याच्या स्वयंवराची घोषणा होते आणि मग अनेक राज्यातून तिथं राजकन्या येणार असतात. तेव्हा ह्या मुलीलाही वाटतं की आपणही जाऊन तिथं बघावं की नेमकं काय होणार आहे, त्यानिमित्ताने राजकुमाराचं परिपूर्ण दर्शन तरी होईल असं त्या विचाराने ते जाते. आईला सांगते. गरीब आई म्हणते की तू जाऊ नको, तिथे एवढे मोठे मोठे येणार आहेत. स्पर्धक कितीही म्हणजे असले तरी एक इच्छाशक्ती त्या मुलीला तिथं त्या ठिकाणी घेऊन जाते. आणि मग राजकुमाराचं स्वयंवर चालू होतं आणि झाल्यानंतर तो प्रत्येक राजकन्येला बघतो आणि मग एक आव्हान करतो की मी प्रत्येकाला एक एक बी देणार आहे, एका महिन्यानंतर आपण भेटूया. ज्या मुलीच्या कुंडलामध्ये छानसं रोप येऊन त्याला फुलं येतील अशी राजकन्या मी कदाचित निवडेन असं तो सांगतो. आणि मग ते कुंडले घेऊन जातात सगळेजण, एक महिनाभर प्रयत्न करतात आणि मग तो दिवस उजळतो आणि मग ही मुलगीसुद्धा प्रयत्न केलेली असते पण हिच्या कुंडलामध्ये काहीच येत नाही. तेव्हा सगळ्या मुली, सगळ्या राजकन्या आलेल्या असतात आणि मग राजकुमार बघतो, सगळ्या मुली अशा एका रांगेत उभारलेल्या असतात, राजकन्या सुंदर सुंदर फुलांचं कुंडल घेऊन. आणि मग तो शेवटी बघतो तर एक मुलगी असते ही गरीब, की जिच्या हातामध्ये कुंडल तर आहे पण रोप नाही आणि सिलेक्शन तिचंच होतं. तो सगळ्यांना आश्चर्य वाटतं की बाबा असं कसं काय, तर तो म्हणतो की मी निर्जीव बी दिलेलं होतं आणि हे प्रामाणिक बीज रोपण करून ही मुलगी आलेली आहे आणि मी म्हणून तिचं सिलेक्शन केलेलं आहे. म्हणून आपल्यात प्रामाणिकपणा आहे तर त्याचं फळ आपल्याला उशिरा का असेना मिळणारच आहे, यावरती आपण विश्वास ठेवला तर कितीही बलाढ्य स्पर्धक आपल्या आजूबाजूला असले तरीसुद्धा एक ना एक दिवस यश आपण मिळवू शकतो. धन्यवाद. शुभ.